नमस्कार फ्रेंड्स, आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे काजू कतलीची रेसिपी. बनवायला सुद्धा सोपी व खायला मस्त, तीही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो काजू घेतलेत. काजू असे पहा, मोठे असे काजू हवे आहेत. मी ते फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवले होते. फ्रीजमधून काढल्या काढल्या काजू आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी अर्धेच काजू जेवढे मिक्सरमध्ये बसतील तेवढे त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले व चालू बंद मिक्सर करत इथे आपल्याला काजूची पावडर बनवून घ्यायची आहे. काजू वाटत असताना मिक्सर कंटिन्यू चालवला तर त्याचं तेल निघतं, तर आपल्याला वाटताना चालू बंद मिक्सर करत वाटून घ्यायचे आहेत. हे पहा, अशी पावडर बनवून घ्यायची आहे. पावडर बनवल्यानंतर ती चाळून घ्यायची आहे. चाळून जे खाली राहील ती पावडर आपल्याला काजू कतली बनवण्यासाठी वापरायची आहे आणि जी वरती जाड जाड असं राहील ते पुन्हा वाटून घेऊ शकतो आपण, पण वाटण्या अगोदर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा ते वाटून घ्यायचं आहे. हे पहा, काजूची इथे पावडर बनवून रेडी आहे. ही पावडर बनवायला मला पंधरा मिनिटं वेळ गेला. त्यानंतर गॅस ऑन करायचा व त्यावरती जाड बुडाचा पॅन ठेवायचा. त्याच्यामध्ये दोन वाटी साखर घालायची व साखर बुडेल इतपत पाणी याच्यामध्ये घालायचं. तर मला इथे साधारणपणे अर्धी वाटी पाणी इथे घातलेलं आहे मी. पाणी घातल्यानंतर सतत चमच्यानी ढवळत राहायचं. गॅसची फ्लेम फुल ठेवून इथे आपल्याला साखर वितळवून घ्यायची आहे. त्यामुळे सतत चमच्यानी ढवळत राहावं लागेल. ढवळल्यानंतर पाक आलाय की नाही हे चेक करण्यासाठी तुम्ही या पद्धतीत मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसे बोटावरती पाक घेऊन तार बनली की इथे पाक आपला बनून रेडी आहे. त्यानंतर जी काजूची पावडर बनवली होती ती पाकामध्ये घालून घ्यायची. पावडर जास्त आहे व भांडं आपलं छोटं पडलेलं आहे, त्याच्यामुळे मी थोडी थोडी करून पावडर पाकामध्ये घालून घेतली आणि सर्व मिश्रण पाकामध्ये एकजीव असं मिक्स करायचं. आणि हे मिश्रण मिक्स करत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची. लो ठेवूनच आपल्याला हे मिश्रण सर्व एकजीव असं करून घ्यायचं आहे. ते मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, या स्टेजला गॅसची फ्लेम लो ठेवून काजूची पावडर पाकामध्ये मिक्स करून घ्यायची. त्यानंतर एक चमचा तूप घालून काजू कतलीचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या, एकजीव करून घ्यायचं. तूप सगळीकडे लागलं पाहिजे.
त्यानंतर पॅनला काजू कतली सोडायला लागली की आपलं इथे काजू कतलीचं मिश्रण रेडी आहे. काजू कतली बनवताना शक्यतो नॉनस्टिकचा पॅनचा वापर करा किंवा स्टीलचा पॅन असेल जाडबुड्याचा तर तो यूज करा. काजू कतलीचं मिश्रण रेडी झालं की दुसऱ्या बाजूला बटर पेपरला तूप लावून घ्यायचं व त्यावर काजू कतलीचं मिश्रण घालायचं. आपल्याला इथे काजू कतलीचं मिश्रण आहे ते थोडंसं मळायचं आहे, म्हणजेच इथे थोडंसं काजूचं मिश्रण एकजीव असं करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसं बटर पेपरनी पहिल्यांदा बटर पेपरनी मर्दून घ्या, कारण हे गरम आहे, गरममध्येच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. बटर पेपरनी केल्यामुळे आपल्या हाताला चटके वगैरे बसत नाहीत. एकजीव असं बनवून घ्यायचं. हे पहा, खूप छान मस्त असं आपला इथे गोळा बनत आहे. आणि आता हा गोळा जो आहे काजू कतलीचा तो आता इथे लाटून घ्यायचा आहे. हे पहा, मस्त असा बनलेला आहे. आता हाताला चटके वगैरे बसत नाही, पण गरम गरममध्येच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. आता बटर पेपर वरतून लावून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. लाटत असताना जास्त जोर असा काही लागत नाही, अगदी सॉफ्ट असं झालेलं आहे. त्याच्यामुळे हलक्या हाताने लाटून थोडंसं जाडमध्ये आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. जास्त जाड पण नको आहे व जास्त पातळसुद्धा नको आहे. तर अर्धा तास सेट करायला ठेवलं होतं. सेट झाल्यानंतर हे पहा, तुम्ही पाहू शकता हाताला अजिबात चिटकत नाही. खूप छान मस्त असं काजू कतली इथे आपली बनवून रेडी आहे. तर काजू कतलीच्या शेपमध्ये देण्यासाठी मी ते पट्टीच्या साहाय्याने कट करून घेतलं. त्याच्यामुळे काय होतं, पट्टीच्या साहाय्याने कट केल्यामुळे सगळे एकसारखा काजू कतलीला आकार येतो. काजू कतलीच्या जे कतली बनते ती एकसारख्या आकाराची बनते. याच पद्धतीत मी सर्व कट करून घेतलं. आणखीन एक सांगायचं विसरली, ते म्हणजे ही कतली सेट होण्यासाठी बाहेरच ठेवायची. काजू कतली सेट होण्यासाठी बाहेरच ठेवायची, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची काही गरज लागत नाही. बाहेर व्यवस्थित छान मस्त अशी सेट होते.
हे पहा, काजू कतली आपली इथे कट करून झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते काढून. खूप छान मस्त अगदी बाहेर आपल्याला दुकानात भट भेटते त्याच पद्धतीमध्ये आपली इथे काजू कतली बनवून रेडी आहे. ह्याला वरतून मी सिल्वर पेपर लावला नाही, मुद्दामच लावला नाही, कारण आपण घरी बनवत आहोत. तर विदाऊट सिल्वर पेपर लावता सुद्धा खूप छान मस्त अशी काजू कतली लागते. या काजू कतलीच्या पुढे मला बाहेरची तर काजू कतली बिलकुल आवडत नाही. ही एक नंबर अशी काजू कतली लागते. मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. खूप छान मस्त सॉफ्ट अशी बनलेली आहे. तुम्हाला ही काजू कतली कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.